सकाळीच ना आलतं,
हम्म.
हा.
आता तुम्ही आले.
सकाळीच भाऊ आला, प्रसाद घेऊन गेला, मावशी आली प्रसाद घेतला, काकांना दिला, तात्यांना दिला, वैभवला दिला, नानीला दिला, ताईला दिला.
आपल्या जे नशिबात असतो त्याला मिळतो.
किती माणसं टिकून बसतात हात दुखायला लागला.
हा, घालते.
ती गाठते दुखायला लागला.
हम्म.
आणि हे समय आणलं ते कसले तर
लय छान आणल्यात अगं हे समया, लय भारी. दमा दमा वाचून.
मैत्रिणींना ही तुळजापूरवरनं समय आणल्या, जोडी तेवीसशे रुपये लागली आहे.
आणि बघा आता महालक्ष्मीला लय भारी झालं.
आणि माझ्या मावशीला महालक्ष्मीला ह्याला म्हणलं परत ना आपण तुला गेल्यावर.
एकच नंबर.
आपण गेल्यावर
हा, आणू की त्यांना बी.
लतानी पण दोन आणले, मी दोन आणले,
मी पण आणणार कधी मध्ये जा गेल्यावर.
पण चांगले आहेत ना रे.
हा, आणणार की त्यांना.
तसं नाही ना काय फसवा फसवीचं नाही ना काय,
नाही नाही, ही समय छान आहे, असल्याच असते.
कारण का हे उघडे म्हणजे ती म्हणलं असं असे जरी ठेवले तर त्याला काय होत नाही.
नाही नाही,
काळ्या पडल्या
हम्म नाही पडणार.
कळलं नाही पडत.
आणि रविभाऊ आलाय आमचं, काय नाही लागलाय बरं.
डिंक लाडू, खजूर लाडू, ड्रायफ्रूट लाडू.
दोन तीन दिवस सांगून सांगून कटाळा, शेवटी घरी यावं लागलं त्याला.
डिंक लाडू. अयो, मसाला आहे का? आम्हाला बी मसाला न्यायचा आहे बरं का.
बरं लाडू कुठला आहेत आता?
ड्रायफ्रूटचा आता बरं दोन किलो खजुरीचं सोलतात नाही दाखवते नाही काय सोलते मला ते चिल्लर काय
हं?
शिल्लक आहे तेवढं दिलं खजूर.
बर, नानींचं काकूंचं चाललंय ते सोलायचं.
पाला काय
दोन तीन दिवस काय नव्हतं, सगळं बंद बंद होतं.
अगं खजुरीचे लाडू करायचे.
आता इजून आणायला पाहिजे, ते रेव काका नंदनला पाहिजेत, दुकानावर न्यायला.
हा, डिंकाचे आहेत शिल्लक.
हं, दोन किलो पाहिजेत ते. आणि खजूरचे म्हणले भरतीन तेवढे द्या. बरं मी येते देऊन.
उगाच बघायचं का मैत्रिणी, तुम्हाला दाखवते एकच मिनिट. माझा तुम्हाला अनुभव सांगते, रिझल्ट वांग्याला जे ग्रोमॅजिक आणि भुहास्त्र असतं ना, टॅमॅटो वांगी जे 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 माळवं करतात ना, फ म म्हणजे मळा करतात, जे विकायसाठी दोडके टॅमॅटो सगळं लावता ना तुम्ही, जेवढं काय माळवं असेल त्याला फक्त आहे ना, मी सांगते म्हणून एकदा फक्त ग्रोमॅजिक भुहास्त्र वगैरे जे असतं ना ते लावताना त्याचा नंतर न रिझल्ट नसतो. ज्यांना लावायचं नवीन लागण करायची अशांना मला सांगायचं की टॅमॅटोसाठी ह्याच्यासाठी तुम्ही एकदा वापरून बघा, जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा, खरंच छान आहे. जे समोर आहे मी ते तुम्हाला दाखवते. मिरची ज्यांना ज्यांना लावायची ना, लागण करायची ना, त्या त्या ताई साहेबांना मला सांगायचे शेतकऱ्यांना की तुम्ही मिरची लागण करत असताना ते लावा. आणि मिरचीला सुद्धा त्या औषधाचा रिझल्ट खूप छान आहे. ह्याला पण आहे ना, ह्याला पण औषधाचा रिझल्ट पण खूप छान आहे, पण ह्याला कधी औषध मारावं लागतं संध्याकाळी सातच्या दरम्यान, सहा ते सातच्या दरम्यान, दिवस मावळाच्या पुढं.
संध्याकाळी दिवस मावळायच्या पुढे ते औषध ते क जेवढं प्रमाण असतं तेवढं ते घ्यायचं, ते पंपामध्ये टाकायचं आणि संध्याकाळी मारायचं. आमुष्याच्या आदल्या दिव आमुष्याच्या आधीगर दोन दिवस, पौर्णिमेच्या आधीगर दोन दिवस, हे बघू शकता. आणि मग नंतर ना रिझल्ट बघा ह्याचा. एवढं छान काम करतंय ना हे, एवढं भारी काम करतंय ना शेतीत. बरं ब मी शेतकऱ्याचंच आहे, त्यामुळे ह्याच्या आधी शेतीच करत होते. आता दोन तीन वर्ष झालं मला रानात जायला होत नाही म्हणून असं नाही, पण हे खरंच काम करतंय. काय हे डोके एवढं वांगं झाले बघू शकता. उभं राहिली मी, सॉलिड आहे, ह्याचं काम लय छान आहे. आणि नुसती वांगी छान आली नाही तर तुळस सुद्धा किती भारी आली तुम्हाला दाखवते. काय ही तुळस आली वय मैत्रिणींनो, कसले ही गोसावळ हे आलं ते तर. ही वांग्याला किती वांगे लागले तर झुंडमध्येच वांगे, मरणाची कळी लागली त्याला, फुलं लागाय जागा नाही त्याला. आणि वांगी पण एकदम नाक्षार आहे ते, असे काटाळू. इथं बघू शकता तुम्ही, मरणाची वांगी लागल्यात इथे, छोटी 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 छोटी. इथं बघू शकता हे वांग, ही मिरची आपली परत ना बोकाडलेली मिरची काढून टाकावं लागते, त्याला परत रिझल्ट आलाय, परत ती वाढली अजून. एखादं वांग आहे का वांग्याला कुठं खाली अजून? आता मी तोडलं तर ते आधी घर तोडली आणि इथं मुगास आलं तर म्हणून म्हणलं होतं तुम्हाला दाखवावं मुगास. टॅमॅटो पण दाखवते, थोडा मोठा होईल व्हिडिओ असू दे बघा. जताई साहेब घरी लावायसाठी खायासाठी करतात ना, हे तर वांग्याचं घड. फुलांचं तर काय नादच करायचं नाही. हे आपली घरी खायापुरती कोथिंबीर लावलेली आहे, तेवढीच आपली कोथिंबीर रोज ताजी ताजी आणायची, ताजी ताजी करायची.
ना.
ते तसं का बघितलं माहिती आहे तिने, त्या दोघांची भांडणं झाल्यात का नाही चिंदी.
माणूस कप माणूस कपटी आहे पण कमी नसतो. अख्ख्या दुधाची कॉफी केली ती बी गाळून गाळून बर का, गाळून काढलं दूध
हा
अरे मग बरं आहे की सायचं दुधू तिला बा बा- बाप होतं म्हणून तिनं आणलं
गाळून. अहो गा
ती भांडणं झाल्यात
सायचं.
सायचं दूध नाही साय बाजूला काढली तिने.
दोघांची.
असू दे.
<laughs>
ते मला मग खायची तो का तुला नाही देत?
मला नाही तिथलं कपटी आहे ती.
बरं असू दे.
बाप्पू आल्या ते आमचं मैत्रीण.
हा या चहा प्या समजी.
काय काय
हा.
मग नाही तुला झोपट घर नाही दुपटं दुपटं घ्यायचं मला काठी लहान.
कोण कोणाची तरी भांडणं झाल्यात आमच्यात. गोण्या गोविंदाने राहत होती, पण ते काय झालं तेच कळलं नाही घरी आल्यावरती. होय काय झालं ग दिदा? वर बघ, का त्या संग भांडली तू?
तुम्ही म्हणता ना का का खरंच भांडणं होतात का ह्यांची, खरोखरची होतात का, नाटकं असतात का व्हिडिओसाठी? तर तुम्हाला वर बघ कधी रे, वर बघ की, बघा कशी बघते तुम्ही, बघण्यावर ओळखायचं. हा वर बघ अजून एकदा. हा
अगं तिच्या पोटात दुखतंय.
कशाने
थालपीठ खाताय, चटण्या ठेसा.
नाणे थालपीठ कधी काल दुपारी खाल्लंय, थालपीठ आणि राती दुखाय पाहिजे होतं. आता आज संध्याकाळचं कुठं पोटात दुखतंय, दिवस मावळाय टाइम आधी.
हं, चटण्या दुखत अगं.
बरं सांडगं करायचं चाललं तर तेवढं सांगा बायांना म्हणावं, टाका ऑर्डर आहे.
आम्ही दिसताना टेपला हात लावला ना तरी महिन्याला मुस्कटतात आम्हाला. आमचं गाल लाल हा लाल हसतो हाणतात, इतके हाणतात, पण आम्ही आम्ही एक पण हात नाही उलटा मारू लावत आम्हाला. मारला तर बाबा काय होईल मलाच नाही माहिती.
<laughs> बापू म्हणते काय ह्यांच्या पुढं अकल बंद आहे. चला आमचं बापू कशाला आलतं तुम्ही म्हणता ना, बापू कशाला आलतं सांगावं.
ए थांब बाई बाई
ते तसलं न्यायला आलतो ते मला नाही नाव येत, ते मकाला टाकायचंय.
तसलं नाही औषध.
ग्रोमोजी
ऊसाचं झालं, गव्हाचं झालं, आता कशाचं?
मकच.
आता मका करायची.
ग्रोमोजी ग्रोमॅजी
आता मका किती करायची?
मका म्हणतोया ओलीशी दोन एकर करायची या, पण बघू त्या टायमाला ठरवू होय किंवा नाही, व्हिडिओ काढीन.
दोन एक. हा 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 आता फक्त न्यायचंय.
हम्म न्यायचं या
तर आलं तर इथं ना आता बाप्पू मला म्हणलं कुठे जायचंय आता आपल्याला? आमच्या माझा गहू बघायला जायचं रानात.
गहू बघायला. हम्म
चल बस गाना, बस की
बस.
थेट रानात चाललोय आम्ही. आणि दिदा ही कर,
मम्मी आपण तिघ म्हणजे तू एक.
तिने ट्रॅक्टर घेऊन मागणं.
हा जावा पुढं, मी आली.
कसली गाडी घेते?
हा घेते मी. हा वर बघ एकदा
ती ते ट्रॅक्टर घेऊन मागणं
दिदा.
थेट येणार लिंबुनीच्या बागत.
मी जाते आता पेरूच्या झाडाचं पेरू आणते दिदीला आमच्या रानातलं.
ठेवले असले तर राहणार.
नको ग अशी बघू सासू कसं वाटन तिच्या जीवाला सासूच्या. अगं परत तशीच बघती, जावाय काय म्हणन. <laughs> आणि तुम्ही कुठं राहिला होता माग? हुकला तुम्ही वर गेला. हुकलं बापून ती इकडं मकाय नाही, तिकडून नाही जायचं कॅनल वरनं. ही सगळी मकाय ना मैत्रिणीनो दिसती ती वरचं तुकडं, ही ती घर आहे ना त्या घरापर्यंत रान आहे आपलं असंच सगळं. ती पलीकडं खा तिकडं दा काका आणि मावशी खालच्या रानात आहे इथं गावाच्या, दिसतंय का तुम्हाला दाखवते. आणि तिकडं ती रामकाठ दिसती का, तिकडं अजून गव्हाचं आहे. गौरा पण आली आमची रानात, कामाची बाई माझी.
घरी कधी जायचंय?
आणि हे आमच्या चिकूदादाचं आणि ह्यांचं आहे रान. ही ही तुकडं, खालचं तुकडं ही काढली, हो का ही वरची तुकडी, ही चिकू दादाचं आणि ह्यांचं आहे.
ते बघा तिकडे.
हा आजी पण आहे इथं आणि आजोबा बी आहे इथं. ही मंदिर मैत्रिणींना आमच्या तात्यांच्या वडिलांचं आहे. पहिली माणसं बा ही तर पाया पण भरला होता, पण ते कशामुळे राहायला काय माहिती अहो बांधायचा. माझ्या लग्नाच्या आधीपासून आहे, आता नाही. बाप्पू त्या का ती वरचं तुकडं, ही तुकडं, हो का ही तुकडं, ही तुकडं, ती खालची तुकडं, ती गव्हाचं तुकडं आणि त्याच्या खाली अजून, आणि तिकडे त्या रामका तिकडे अजून गहू आहे.
कोण कोणाचं राणी?
पहिली मका गेली तुटून. तुम्ही म्हणता ना ह्या मकाचं किती पैसे झालं, पन्नास हजार झालं. <laughs> एवढ्या चार तुकड्यांचं, ही एक, ही एक, ही एक आणि ही एक, आणि खाली अजून एक. खालच्या तुकड्यात काय केलंच नाही. आमच्या रानातली उंबरीचं झाड किती मोठं झालंय. आणि इकडं आंब्याचं झाड आहे बापू, तिथं एक आहे आणि तिकडे एक आहे. आणि ती दुसरी समायकातली झाड आहेत ना ती हो का इकडे सारी.
पेरूच कुठे? पेरूच.
हो का पेरूचं दाखलं काढून कळू हिथं नाही, तिकडे या.
हा, कळूक काढला होय. मी ते तोडलं होतं तेव्हा.
नाही इथं नाही, तिकडे आहे तो का तिथं त्या ह्या आंब्याच्या झाडाच्या पलीकडे एक वाटणी आहे आमची.
हाय, यांना आलत ना बाळनानाला, ती म्हणली का तुमचं तेव्हा तात्याच्या काळात नेलं होतं.
आणि ते आमचं एकत्र होतं. नाही नाही आमच्या रानात आहे की, पण ह्या आंब्याच्या झाडाच्या पलीकडे रान आहे तिकडे हिरीव हाय तर तुम्हाला पाय दोन दोन बेट आहेत पाहिजे नसलं तर.
त्याला काळा खायचं असं तुमचं स्वतःच आहे.
हां माझं स्वतःची दोन बेट आहेत. हे तर बी आहे की खाली
तोडून न्यायला मला एक बार ने.
न्या की न्या. काय करतोय का ना तवा, होय का ना?
हे बघ.
<laughs> चला की हिरीवरती या.
चल. त्या लंबुळ्या हिरी होय.
कुठल्या तिकडल्या हिरीव बी हाय आणि हिथल्या हिरीव बी हाय बेट.
तिकडं इजूच होत.
हिथं एक आंब्याचं झाड आहे मैत्रिणींनो, गव्हात तिथं ते उंबरीचं आहे आणि तिकडे एक झाड आहे अजून. आणि ती पलीकडे ती सुबाबळीची झाडं दिसतात का, तिथं वडा आहे. म्हणजे तिथं काय केलंय, वडा खोदीकरण केलंय. आता जो बंधारा टाकायचा आहे ना तो हिथं टाकायचा आहे आम्हाला. हिथं विहीर आहे, तुम्हाला आतमध्ये जाऊन विहीर दाखवू का? मी महागारी आल्यावर दाखवते वाटलंच तर. बापू तिकडे चाललेत. हो का हिथं विहीर आहे, रिंग वगैरे सगळं टाकलेलं आहे, सगळं पाणी तिथं सगळं खाली. आणि चिचाच्या झाडापाशी तिकडं गाणा गेलाय ना, तिकडं अजून निघालोय आता. चला चल, हिथनं अशी वाट आहे वरती जायला,
तिथनं हाय की अगं पण
हाय की हिथनं जवळची जवळ. आणि आमचं घर हो का इथं आहे पाण्याच्या टाकीपाशी, पण गाडीवरती आले मी इकडून. मग ना कडनी यावं लागतं, कारण का हिथनं मधनं सगळं पाणीच आहे वडा खोदीकरण केल्यामुळं.
ह्याला एवढा गाभा असतो ना, सीताफळ असतं ना मैत्रिणींनो, तसंच ही रामफळ पण असतं. ह्याला इतकी रामफळ आलं तिथं. आमचं अण्णा होतं ना तात्यांचं भाऊ, त्यावेळेस सारखं रानात घेऊन यायचं. वरती पण हायतं दिसतात का, लय भारी इथं. आता त्याचा ना झाडा झालाय, म्हणजे आता ना ह्याचं पीक संपत आलंय रामफळाचं. इथं विहीर आहे, तिथं जाऊ नको, धर पडू नको विहिरीवर. इथं पोरं पवा येतात गाणांती. ही आमची हिर आहे, ही समायिक हिर आहे सगळ्यांची मिळून. ह्यामध्ये पाणी पण किती बघा.
त्यामुळे इथं आली की कोण काय म्हणत नाही.
चिमणीची कोटी दिसतात.
इथून अशी उडी मारतो आम्ही, लय मजा येते.
हिथनं ना हिथनं पाणी हिथलं वरले हिरीवनं आमची तात्यांती पहिली हिथं राहायला होती ना, त्यावेळेस ह्या हिरीवूनच पाणी न्यायची आमच्या आत्यांती.
प्यायला.
माझं तर डोळंच फिरत्यात बघितलं. हे असं
मम्मी तुम्हाला इथनं ढकलून दिलं ना तरी पवन मी.
चिमणीची घरटी किती इथं. काय करायचंय, कशाला पवायचंय तुला? पवायचंय का?
हम्म.
टाक उडी.
बघा.
हा काढ चप्पल आणि टाक.
बघा.
टाक रे पव.
होय.
हां पव की त्याला काय दोन बुटकुळ्या मारून ये. गाना कसा पवतोय धावतो काका ते तोपर्यंत तिकडं औषध तिथं राहणार आपलं.
काका, काका, तुम्हाला पोहायचं का? पोहायचं का?
आता काय रमेशने इथं फोडाय पाहिजे, असं पाणी येऊन द्याय पाहिजे कडेला.
वाटणी जाया का माणसांना?
नाही वाटेने जायनात का, ही ही तर फोडलं की असं येईल ना.
हा ही पण छान आलाय का नाही?
हा.
ही ताव ही रान काढायचंय पण मरू दे तिकडं कुठं काढता.
मरुदी काय त्याच्यापाशी आईच ना.
हा हीच आम्हाला व्हायना. पहिली हो का इथं राहायला होती तात्यांची.
हो ते काय तिथं गुराळण हिन होत म्हणून.
हा गुराळण ती. आता ही हिथं वरती आले ना परत ना, पाहून पाहून एकर आले सगळ्यांना.
हम्म. हा.
बापू कस काय गहू आलाय ह्यो?
लय भारी आलाय ना.
ह्यो आहे ना बापू, ह्यो काळा रान आहे ना वही, त्याच्यापेक्षा ही थोडंसं काळ आहे.
हम्म हम्म. हा.
हळूच तुला पवा येतं का?
नाही बाया, मला ना मला बी नाही येत पवायला.
तुला बी नाही येत काका, तुम्हाला येतं का?
माश्यांना भाकरी.
ते मावशीला म्हणलं शिल्लक राहिलं होतं, पण मासच हायतं का नाही तेच माहित नाही अगं मला.
अगं डबा आणला होता पण खाल्लं. हाय तर का व
<laughs>
मासा? हाय तर का व?
नाही तर अगं मास एक बी
एक बी नाही.
नाही वय.
मासा नाही, निवळे आहे त्या.
टाकला बरं.
खातेन की एक खाते.
टाकला बरं ते थवा थवा ते.
खा भाकरी माश्यांना.
हाय ते हाय तर वर आलं.
वर आलं भाकरीमुळं. खायतं व हायत, तेवढंच पुण्य लागन मला.
मग काय आम्ही ह्याला टाकतो माशांना हिरीवर तात्यांना. मा आजोबा आजीला घा हे करायला लावलं का नाही?
हा.
एकदा मला ना साप आडवा गेलता, त्याला ना येत येत केस मैत्रिणीनं कोसळ लागत आणि तसला साप आडवा गेलता बाई, वांगा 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 करीतच गेलता. लय भिलती मी.
गाडी कुठं लावली बाळा?
तिकडे खाली
मग तिकडंच जाणार आहे आपण.
हे तर काय रे, हे असं पडीक ठेवलं या ही जाय आपल्याला.
काय असं ते?
मैत्रिणींनो, तिकडल्या रानातनं थेट इकडल्या रानात आली आता. आणि ही तर चुका पालक.
तिकडं जाया बी होणार नाही तुला आता.
होय ग, तुला काढ की.
नाही, मला कशाला तुला काढते ते.
ही काय करडीची भाजी आहे का?
हा, चपलं मुळं कडके दोन तीन खाचीन की भाकरी हो.
करडीची कशाला? आहे राहू दे. हो का मैत्रिणींनो,
पप्पूच आहे म्हणा पप्पू.
हे आमच्या पप्पूचं आणि ह्यांचं म्हणजे भाऊंचं थोरलं पोरगं आहे का नाही, त्यांचं घर आहे. हे बी इकडं मळ्यात राहायला आहे. एक नंबरचं ह्यांचं ही थोरल्या चुलत्याचं म्हणजे भाऊंच्याच लेकरा म्हणजे नातवाचं घर आहे ही. आणि ती बंगला जे दिसतोय का नाही तो हाया त्यांच्या दोन नंबरल्या चुलत्याचा. आणि आमच्या बाईन ते कुठं राहायला गेल्यात तुम्हाला दाखवू का? बाईचं आणि ह्यांचे आमच्या घर आहे ना, हो का हिथं आहे, हो का ही बंगला, ह्यो बंगला आमच्या. इतकी छान भाजी मैत्रिणींनो, पालकाची, अं, <laughs> परत ना मेथीची शापा भाजी ती तिकडे संगीता बाईन मावशी काढतात त्या. आणि कोथमीर बी आहे, पण कोथमीर माघारी आली. पप्पू मला म्हणला काकी त्यातनं न्या. मी अशी मावशीला आता तिकडल्या रानातनं ना इकडल्या मळ्यात सोडवायला आली होती. आणि तिकडे ती लाईट दिसते का मैत्रिणींनो, तिकडे एक आपला मळा आहे. आमची रानं आहे ती पण लय लांब लांब आहे इथं, लय लांब लांब मळा आहेत आमचं. तो का तिकडे लाईट दिसते का तुम्हाला? मी पुढच्या कॅमेऱ्यात लावते. आणि आमचं घर आहे इकडं. हो का मैत्रिणींनो, कांद्याची पात आणली, पालकाची भाजी आणली. कुठं गेली? इकडं आमच्या पप्पाने कोथमीर दिली. कोथमिरीचे चार पेंड्या. आता काय ग करू, ह्याच्या वड्याच करावं लागतं.
वड्या वड्या आम्हाला आज करायचे होते.
सत्य लाईट आली.
अरे लय भारी आली नाही.
इतकं माळवं दिलंय आमच्या मावशीने, संगीताबाईने काढलं पप्पूच्या ह्यांच्या रानातलं. ती काय दिलं अजून? अजून कोथमीर.
हम्म वड्या करून खा बाई.
हो का, हे आमच्या संगीताबाई इकडं राहायला असतात, इकडं मळ्यात त्यांचं घर आहे. लय लांब लांब राहायला आल्या ती.
कसलेलं आपलं
काय ग
कोण बघत होतं?
हे आमच्या अपर्णा भाऊंचे नातसून. दुधाचा कशाला केला, कोरा केला तर चालला असतं.
दोन वर फुलं असेल.
हा
ए, कोण आहे राकड्यापाशी?
नाही ते लाईट. इथं ही तांदूळची भाजी, ही मुळा, ही पालकाची भाजी एवढी ही बघू शकता.
बघ की अगं लयच भारी आली पप्पूच्या रानात बाया.
अं, ही चुका ही मावशीने घरामागचं दिलाय मला.
हो, ते घरामागे एकच होता अगं मोड.
ही चुका, ही मेथीची भाजी, ही शापा. आणि मी ही
कशाची?
कोथमीर.
काढलेली कोथिंबीर आहे. प- आ- डिगीत कोथिंबीरच्या पेंड्या आहेत, पाच सहा पेंड्या दिल्यात अपर्णाने ह्या. आणि ही शापा आहे.
अगं लय दिवस खातोय आम्ही अपर्णाचं माळव.
आणि ही ना कांद्याची पात आहे, ही कांद्याची पात.
आणि मावशी मला म्हणली बस बस, मावशी मला म्हणली घरी नेऊन म्हणजे बस मला म्हणली. मग आता म्हणलं बसण्या बसल्यावरती मी इथं जर दोन तास बसायची म्हणलं तरी जाऊन नीट कधी करायचं, म्हणलं मी इथं नीट करते आणि मग इथं नीट करून नेते म्हणजे मला सकाळी लगेच भाजी करायला.
लाईटच लाईट नव्हती, लाईटच नव्हती ना.
ह्यांना लय कांद्याची पात आवडते म्हणून ह्याच्यासाठी कांद्याची पात चालवली.
बरी बरी
शापा आणि चुका आणि पालक गरगटी भाजी करणार आहे,
पप्पूचे
मोकळे चांगले.
मुळ्याचा ठेचा करणार आहे. ही आई तांदूळच्याची
हा ठेस.
तांदूळची मेन संगीता बाईने ती चिखलात उपाटली.
भाजी मायासाठी. हे कोथिंबीर आव का का मावशीने दिली मला ती का संगीताबाईंनी.
कुठनं आपल्याला ठेवलेली घरी लय हाय नाही राहून दे आता लय तिला बी
तर हे असं एकंदरीत तिथं माळव एवढं चालवलंय, अंत नसतो रानातल्या भाजीचा,
नाही. पप्पूच्या रानातनं लईच माळव लई खात्यात माणसं तरी सरतच नाही.
अंत नाही. आपण
लय आम्ही तर लय खाल्ली बाय भाजी, कोथमीर, मुळं, गरगटी भाजी, कांद्याची पात लय असते पप्पूच्या रानात.
हक्काने जाऊन हक्काने भाजी आणली.
हाकाच्या रा हाकाने पप्पूच्यात कवाच नाही.
ने म्हणते तर उपट उपट टाकले कितकाली भाजी उपटी गुराला.
कितकाली बी छकुबाईला दिली म्या, तुला बी दिली परवा दिवशी ती भाजी दिली, तुझी गेली देवाला आणि ती कुणाला दिली काय माहित ते.
पल्लवीला दिली पण तात्यांनी मावशीने गवारी शेंग हे नीट करून दिली ती मला.
नीट करून दिली ती गवारी शेंग बी
हा नीट मी नेसली
त्या दिवशी
अजून.
होती,
तांदूळच्याची भाजी पण मावशीने दिली, तिने बळ धरली होती अशी ह्याला वटीला.
आत्यांनी काय खुरपाई गेल्या की दिली ती
मी धरली होती. हा
हा
सगळी ती दिली. आत्या म्हणले दी
पावसाळ्यात नाही विकत आणावं लागत माळव, फक्त उन्हाळ्यातच आणावं लागत.
हा, आता भेटत ना कुठं बी.
असं द्या ह्या गोष्टीवरती. आता आठ वाजेपर्यंत सगळं नीट होतंय, मग जातो.
बाई सगळ्यांना काय तुला हे नाही कष्ट केल्यावर तुला कोण देईन ग मनाने बाई.
राहिलेले पैसे लगेच माघारी देतात मैत्रिणींनो. आता इथं ही करून झालं, कांद्याची पात चिरून झाली, भाजी कोथमिरी नीट करून झाली, मेथी नीट करून झाली, लाईट बी गेली.
हा
आणि आमची मावशी ना आमच्या वस्तीला बाईक, आमची मावशी काय, आमची मावशी बसत नाही, आमची मावशी लय काम करते. हो का, बांगड्यांचा बिझनेस आहे तिचा, तर ही काय पण आणते वस्तीला बायका आमच्या घेते त्या. हो का,
लय भारी भारी आणली तुला, लय भारी आणली.
सगळं आणते ती, कानातलं जुबं फुलं. हो का, ह्या बांगड्या माझ्या हातात आहेत का त्याच. आता ही मी आणल्या होत्या दोनशे सत्तरला सहा बांगड्या. आमची मावशी त्याच्यापेक्षा कमी नाही विकती, पण माझ्या मावशीकडे आणि माझ्या मावशीकडे त्यावेळेस नव्हत्या, त्याच्यामुळं.
आता अडीचशेने जिंकणार मी, तेवढ्याने जिंकणार मी, अडीचशेने जिंकते.
हो का, किती सुंदर आहे तर ती पण दाखव.
वीस रुपयाने कमी.
आमच्या वस्तीला घेते ते पुरी. हो का, माझ्या मावशीकडे ते
सात हजाराचे तर बांगड्या.
सगळ्या
हा अजून एक बॉक्स आहे.
बघा.
सात हजाराच्या बांगड्या आणल्या तर त्यासाठी राशीनला गेलते खरं मग.
<laughs>
राशीनवरनं खरेदी केली या बारीने.
हा.
लग्न भरल्याला सगळ्यांची.
आणि ही काय जाऊन द्यायना, मग मला घरी जाऊन ही चिरायचीच होती. म्हणलं मग हिथंच मावशीला म्हणलं सगळं नेते करून. कांद्याची पाच कुठल्या कुठल्या ताईसाहेबांना आवडते सांगा. आणि आता हरभऱ्याची भाजी पण तुम्हाला मिळेल ना, पण एक किती महिने किती दिवसांनी का अजून महिन्याने,
अजून महिना.
महिना नाही लागायचा, महिना नाही लागायचा.
एक महिना जाईल मैत्रिणींना, महिन्याने मिळेल
महिना ला- लागल.
हो, ती येते अगं बरोबर.
हरभऱ्याच्या भाजीला.